नमस्कार सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर हे बघा, इथं मी स्वराला नाश्ता दिलेला आणि छकुलीचं इथं काय चाललेलं, तर छकुली उठलेली नुसतीच आणि ती झोपलेली. आणि इकडं मी सगळी अंथरूण फरशी ही माझी झालेली. तर माझं मी आज गुरुवारचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर इथं बघा, मी स्वराला घेऊन छान स्कूलमध्ये चालले, कारण की स्वराला स्कूलमध्ये का चालले तर छकुलीचं पण ॲडमिशन करायचं होतं बेबी सिटिंगला, पण स्वराच्या स्कूलमध्ये LKGपासून स्टार्टिंग आहे ते कॉलेजपर्यंत आहे, पण बेबी सिटिंग काही नव्हतं. तिथे गेल्यानंतर समजलं, मग नंतर म्हणलं की दुसरीकडेच बघू, चौकशी करूया आपण आहे का. मग आल्यानंतर मग आल्या आल्या लगेच मग ह्यांनी देवपूजा करायला लागली आणि ह्यांनी स्वतःहूनच म्हणलेले मी देवपूजा करतो. माणसानं स्वतःहून देवपूजा केलेली ही वेगळं आणि त्याला जबरदस्ती बसवलं देवपूजा करायला ही वेगळं, मनापासून देवपूजा केलेली ती वेगळी. ह्यांनी करतात म्हणल्यानंतर मी म्हणलं हां करा मग. आणि तोपर्यंत बघा मी बाहेरचं पुसून पण घेतलेलं उंबरटाही. आणि आज कसं मी उंबरट्याचं पूजन करते हे तुम्हाला दाखवते बघा. तर सगळ्यात आधी बघा मी हळदीचं लेपन ही लावून घेते, पण ह्या व्हिडिओमध्ये मी हळदीचं लेपन कसं बनवते आणि कोणत्या वस्तू वापरते ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलेलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये जर तुम्हाला बघायचं असले तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगेन त्यामध्ये किती वस्तू लागतात. ज्या भरपूर अशा वस्तू नाहीत, तीनच वस्तू आहेत, तर त्या कोणत्या कोणत्या आहेत तुम्हाला जर बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बनवीन हळदीचं लेपन मी कसं बनवते. तर आज गुरुवार असल्यामुळं बघा मी आधी स्वच्छ असं लुटून काढून घेते, नंतर उंबरठा स्वच्छ कपड्याने पुसून घेते आणि परत दोन्ही बाजूंना स्वस्तिक काढून घेते आणि मध्ये पावलं पण काढून घेते आणि ती मी हातानेच काढून घेते, हाताने पण खूप छान येतं. आणि जास्त काय मोठी अशी रांगोळी काढत बसत नाही, कारण की लहान पोरं लगेच विस्कटून टाकते ती, मग काढून पण काय अर्थ राहत नाही. मग त्याच्यापेक्षा मग छोटेसेच काढते, दोन्ही साईडला स्वस्तिक, मध्ये पावलं आणि त्यामध्ये मी हळदी कुंकू पण वाहून घेते बघा, कारण की पांढरी रांगोळी ती अशीच ठेवायची नसते, त्यामुळं मग त्यामध्ये मी हळदी कुंकू थोडं थोडं वाहून घेते आणि उंबरट्याला पण हळदी कुंकू लावून घेते. तर अशा प्रकारे बघा मी माझं गुरुवारचं उंबरट्याचं पूजन असतं. आणि हे बघू शकता तुम्ही किती छान असं स्वस्तिक पावले काढलेले आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही किती छान असं देवपूजा केलेली आहे, ह्यांनीच केली आहे आमच्या मिस्टरांनी. आणि घरात भरपूर असे देव आहेत बघा. आणि ऊद लावल्यामुळे इतका असं सुगंध सुटलेला पूर्ण घरामध्ये ना, खूप खूप फ्रेश वाटतं. आपली म्हणजे दिवसभराची कामाची सुरुवात ही देवपूजानेच होते आणि देवपूजा केली की अगदी प्रसन्न असं वाटतं. आणि गुरुवारचं तर मी उंबरठा हे पूजन करते आणि आधीच सगळ्यात आधी देवपूजा ही केल्यामुळं घरात खूप प्रसन्न वाटतं. आणि तिथनं मग झालं देवपूजा ही घरातली आधीची सगळी कामं, स्वराला स्कूलला हे सोडले की परत मग लगेच मग जेवणाच्या तयारीला लागते, कारण की जेवणाच्या तयारीला लवकरच म्हणजे 12ला किंवा 11:30ला लागावं लागतं, म्हणजे एक वाजेपर्यंत होतं या. आणि ह्यांना यायला कधी ह्यांच्या कामाचं टायमिंग असते 2, 2:30, कधी 3. मग ज्या दिवशी जेवणला आपण मग लवकर बनवलं नाही त्या दिवशीच त्यांनी लवकर येतात, त्यापेक्षा मग आधीच जेवण बनवून रेडी असते की कसं आहे, त्यामुळं मग मी आज जेवणाला लवकर चालू केलं बघा. आणि आज काय मेनू करू काय समजतच नव्हतं, तर ह्यांनी फ्रेश अशी आळूची पानं आणलेली येतानाच दुकानातून आणलेली, विकत मिळत नाही तिथं आळूची पानं बेंगलोरमध्ये. खूप ठिकाणी बघितलं मी, पण आळूची पानं भेटत नाहीत तिथं, देशी पानं गावाकडसारखी आपल्या. मग ह्यांनी ती गावावरून एकदा आणल्यानंतर त्याचा देठ घेऊन गेलेली आणि दुकानात टेरेसवरतीच लावले. मग त्याला खूप भरपूर अशी पानं येतात आळूच्या पानाला. तिथं 1-2 महिन्यातून ते घरला घेऊन येतात ते 2-2 महिन्याला. आणि खूप छान होती बघा पानं. आणि म्हटलं की आज आळूच्या वड्या करून घ्याव्या आता. आळूच्या वड्या आणि मुगाच्या डाळीची आमटी, भात आणि चपाती म्हणलं असं करायचं. आणि स्वामींसाठी नैवेद्य म्हणलं तर मी फक्त साखरच आज ठेवली होती, काही केलं नव्हतं नैवेद्यासाठी. तर अशा प्रकारे बघा मी आळूच्या वड्याही करते. तर त्याचं ते जे काही मिश्रण लागतं ते सगळं मी तयार करून घेतलं होतं बघा. आणि ह्यांना भरपूर तिखट लागतं, त्यामुळे मिरच्या भरपूर घातलेल्या, मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं, त्यात थोडं तीळ, शेंगदाणे, खोबरं, हे अशा प्रकारे तर मी करते बघा. त्याचं मिश्रण आहे ते आळूच्या वड्यासाठी लागणारं. आणि असेच बनवते मी आळूच्या वड्या. तर तुम्ही कसं बनवता आणि माझं काय चुकत असेल तर नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगू शकता, मला अजिबात राग येणार नाही आणि जेणेकरून माझ्या व्हिडिओमध्ये सुधारणा होतील. आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हेही मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्यावरती व्हिडिओ बनवेन. आणि पाठीमागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा सपोर्ट करत आहात, तर तशाच प्रकारे खूप सपोर्ट करा माझ्या चॅनलला. आणि आता इथं आळूच्या वड्या थोड्या माझ्या कच्च्या होत्या बघा, त्यामुळं मग मी कणिक मळायला घेतली. म्हणजे एकदा कणिक मळून घेतलं की म्हणलं पटकन चपात्या होतील परत. स्वराचं स्कूलचं टायमिंग पण किती आधी फर्स्ट स्टँडर्डला होती त्यावेळेला किती 9:30 ते दुपारी 2:30पर्यंत होतं. आणि आता सेकंड स्टँडर्डला गेल्यानंतर 9:30 ते 3:30पर्यंत आहे. मग ती पण येते आणि तिचं मी सकाळीच तिला टिफिन बनवून देते आणि तेव्हा त्याच वेळेला मी सगळ्यांचं जेवण हे काही बनवत नाही, मग नंतरच सगळ्यांचं दुपारचं जेवण बनवायला चालू करते बघा.
आज माझं गुरुवारचं उंबरठा पूजन आणि हे सकाळी किती 7 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे माझं रुटीन आहे. तर तुम्हाला हे कसं वाटतं, जसं जसं मला शूट होते तसं मी शूट करून दाखवायला लागले थोडं थोडं मी जे जे काय काय दिवसभरात करते ते. तर तुम्हाला कसं वाटतं हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला अजून एक पायल म्हणजे बहिणीची सगळ्यात मोठी मुलगी आलेली आहे बघा. आणि तो मुलगा दिसतोय ती 2 नंबर बहिणीचा मुलगा आहे आणि छकुली, ही तिघंजण बसलेले आहेत. अजून काय त्यांची आंघोळीही झालेली नव्हती, परतच आंघोळीही करणार म्हणले होते, कारण की नाश्ताही करून झाल्यानंतरच. आणि माझ्या जवळजवळ चपात्या होतच आलेल्या बघा. आणि चपाती झाल्या की मी लगेच cleaning पण करून घेते, कारण की cleaning खूप महत्त्वाचं आहे. kitchen cleaning जर किचन जर ज्या त्या वेळेला जर क्लीन नाही केलं तर आपल्यालाच भरपूर ताप होतोय मला वाटतंय. परत ते घासत बसा, किती तेलकट होतंय आणि ते निघत पण नाही. ज्या त्या वेळेला जर क्लीन करत राहिलं की खूप स्वच्छ आपल्यालाच वाटतं किचनमध्ये कामं करताना सुद्धा. मग माझे आवरल्या आवरल्या चपात्या हे सगळ्या झाल्यानंतर म्हटलं आळूच्या वड्या पण तळून घ्याव्या लागलीच, म्हणजे परत मला गॅस ही पुसून घ्यायला होते. आणि 2 टाईमला मी गॅस ही पुसून घेतेच बघा, एकदा सकाळी आणि दुपारी जेवण झाल्यानंतर आणि संध्याकाळी एकदा. मग सगळं मग आवरावर करून ठेवावे म्हटलं मी आधी. चपात्या ही डब्यातच ठेवते, कारण की मऊसूद राहतात चपाती डब्यात ठेवल्यानंतर. आणि आळूच्या वड्या एकदम खूप छान झालेल्या आहेत बघा. आणि गॅस पुसून घेतल्यानंतर अगदी असं आपल्याला स्वच्छ वाटतं आणि कॉक्रोचसुद्धा होत नाहीत. आणि जर तसंच एवढं स्वच्छ करूनसुद्धा कॉक्रोच होतात, आणि जर स्वच्छच नसलं केलं तर घरात किती कॉक्रोच भरतील. त्यामुळं माझं रोजचं क्लीन असतंच 2 टाईमला. तर झाल्या झाल्या अगदी आधी मी तेल ओतून घेतलं बघा त्या किटलीमध्येच. ते तेल मी नंतर पापड तळण्यासाठी किंवा असंच काहीतरी तळायचं काय असेल तर त्यासाठी वापरते, फेकून देण्यापेक्षा. नंतर म्हणलं की cleaning करायला चालू करूया. आणि गॅस आहे तो बघा मी डिटर्जंटनं लिक्विड बनवते आणि त्यानेच पुसून घेते. आणि पुसून घ्यायला मी आधी घासून घेते बघा. जास्त जर पाण्याचा वापर केला तर खाली पाईप असते त्या गंजून जाऊ शकते, त्या गंजते त्या. मग त्यापेक्षा मी बघा जो भांडे घासायचा साबण आहे त्यानेच आता घासून घ्यायला लागले.
आणि डीप cleaning जर असेल तर बघा त्यावेळेला मी दाखवलेलं आहे, डिटर्जंट आहे त्याचं लिक्विड बनवते मी आणि त्याने पण खूप छान असा गॅस स्वच्छ निघतो. आणि गॅस पुसण्यासाठी मी घरातच जी स्वरा चुकलीचे कपडे आहेत त्यांनीच मी जी स्वच्छ कपडे असतील ते घेऊन छान बघा त्यांनीच जी कॉटनचे असतील, पाणी अगदी निघल असं घेतलेलं आहे बघा त्याचा शर्टाचं कापड, आणि त्यानं खूप छान असं क्लीन होतं रुमाल बाहेरनं विकत आणण्यापेक्षा. आधी गॅस पण मी स्वच्छ असा घासून घेतला, नंतर मग स्टाईल्सवरती फोडणी हे आपले दिलेलं असतं, मग ते असंच उडलेलं असते ती थेंब सगळंही, मग सगळं ते घासून घेतलं बघा. नंतर मी आता पुसून घेते. तर पाळी आल्यानंतर मी कोणते नियम पाळते, तर पाळीमध्ये बघा मी 5 दिवस तरी देवपूजा करत नाही आणि कोणाकोणाच्या घरात 5व्या दिवशी देवपूजा करतात, पण मी 5व्या दिवशी देवपूजा करत नाही. ह्यांनीच मला विचारला 5व्या दिवशी ह्यांनीच देवपूजा करतात, ह्यांच्या मनानेच, ह्यांना मी सांगत नाही तुम्ही देवपूजा करा, ह्यांना आवड आहे देवपूजा करायची. मग 5व्या दिवशी ह्यांनी देवपूजा करतात, मी 5व्या दिवशी देवपूजा करत नाही. तर 4 दिवस तरी देवपूजा काय होत नाही, पण 5व्या दिवशी तरी ह्यांनी करतात. 6व्या दिवशीपासून मी करायला चालू करते. तर अशा प्रकारे मी कोणते नियम म्हणजे 5 दिवस फक्त देवाची पूजा करत नाही. तर हे बघा माझं असं kitchen cleaning चालू आहे. स्टाईल्स हे पुसून घेते सगळं स्वच्छ आणि खूप छान असं निघतं बघा. ते झाल्यानंतर म्हणलं मी भांडी पण लागलीच घासून घेते, म्हणजे थोडी थोडी जेवढी पडतील ना भांडी तेवढ्या घासल्या की परत आपल्याला ताप पण पडत नाही आणि घासताना सुद्धा एवढा कंटाळा येत नाही. नाहीतर जास्त जर कामं बघितले की असं वाटतं ना की बाबा नाही मला कंटाळा आलाय, परत करते परत करते. त्यापेक्षा मग थोडी थोडी भांडी जर घासत असलं ना मग ते काम करणाऱ्याला करताना काय वाटत पण नाही आणि काय नाही. त्यामुळे मी काय करते, ज्या त्या वेळेलाच क्लीन करून घेते. आता गॅस क्लीन करून झाला की म्हणलं भांडी पण थोडीच आहेत ती पण घासून घ्यावी. आणि आपल्यालाच ते किचनमध्ये जर परत आलं एकदा स्वच्छ किचन सगळं केलं, कामं आवरले की किचनमध्ये येताना परत आपल्यालाच ते बरं वाटतं किचन बघितलं की. नाहीतर जर भरपूर कामं जर किचनमध्ये इकडं पडलेले असले, गॅस तसाच, भांडी तशीच, जेवण केलेलं तसंच, तर त्यामुळे कॉक्रोच पण होते ती. आणि जरी आपल्याला एखादं काय काम करायचं असेल, काहीतरी बनवायचं असेल तर बनवूसुद्धा वाटत नाही, कोणता पदार्थ बनवायचा असेल तर बनवूसुद्धा वाटत नाही, कारण की चिडचिड होते भरपूर की कोणत्या कामापासून मी सुरुवात करू, आधी भांडी घासू आधी का cleaning करू आधी, अशी चिडचिड व्हायला लागते. माझी तर होते बघा चिडचिड जास्त कामं हे बघितलं. मग त्यापेक्षा मला कसं वाटते, ज्या त्या वेळेला जर थोडी थोडी ज्या वेळेला कामं होते ती भांडी असू द्या किंवा काही, ज्या त्या वेळेला केले की थोडं थोडं जास्त पडत पण नाही आणि कंटाळा पण येत नाही. तर हे होतं बघा माझं आजचं रुटीन गुरुवारचं. हे बघू शकता पूर्ण असं किचन स्वच्छ केलंय बघा.
दाखवते तुम्हाला मी. तर जेवण झाल्यानंतर ते सगळं बनवलेलं गॅसवरतीच ठेवलं. इकडं बघू शकता सिंकमध्ये पण सगळं स्वच्छ करून ठेवले, टाईल्स पण सगळ्या, कारण जेवण झाल्यानंतर घाण हे बसलेले असते ते सगळं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला छोटासाच व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला काही सजेशन द्यायचं असेल तर व्हिडिओमध्ये जर माझ्या काय तुम्हाला कमी जास्त वाटत असेल, म्हणजे आळूच्याही वड्या बनवताना किंवा काहीही मला वाटते जर तुम्हाला जर माझं काही चुकलेलं वाटत असेल व्हिडिओमध्ये तर नक्की मला सजेशन देऊन तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, मला काही राग येणार नाही. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल आवडला तरी पण मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारणा करेन. तर चला मग भेटते पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.